शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. कसं आहे सर्वांना? मजेत राहा. तर मी आता शाळेत चालू आहे. टिफिनला बटाट्याची भाजी, मग चालू तुम्ही समोर बोला मी. Bye bye.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज साडेनऊ वाजून गेले, तर तो शाळेत पण गेला. सकाळी तुम्ही बघितलं कसा बोलत होता तो. तर म्हणत होता सकाळी की आई मी बोलतो मी बोलतो, तू जसं बोलते तसं. त्याला काही एवढं जमत नाही, पण त्याच्या मानाने तो बोलला असं. तर आता सगळं आवरलं आहे, सगळं म्हणजे स्वयंपाकाचं. त्याच्यासाठी बटाट्याची भाजी केली, चपात्या केल्या. दुपारचं माझ्यासाठी मी राजमा करणार आहे, तो उकडून ठेवला आहे कुकरमध्ये. बटाटे लावले होते, त्याच्यासोबतच राजमा पण उकडून ठेवला होता. तर ते पण आहे. अजून माझी काय आंघोळ नाही, कारण ना सकाळी सकाळी जास्त थंडी वाजते म्हणून आज अजून आंघोळ केलेली नाही आहे. पण मी काय करणार आहे, मला आज घर साफ करायचं आहे, कारण आता पा गुरुवारी उद्यापन आहे ना, तर त्यामुळं मग आता सुरुवातच करायला पाहिजे. दोन दिवसापूर्वी सुरुवात करायची होती, पण राहून गेलं सर्दीमुळं. पण आता नाही, आता सर्दी असू तर खोकला असू, पण काम करायचंच आहे, कारण परत मग लय लोड येतो, होत पण नाही. आता दोनच दिवस राहिलेत, आजचा सोडला तर तो पण असंच जाईल. तर त्यामुळं मग म्हटलं घ्या आवरून. तर मग मी आधी ना एवढी एक ही भिंत आहे ना ती करणार, ही भांडी वगैरे काढणार आहे. मग नंतर उद्या ही मांडणी काढणार आणि मग ती फ्रीज पण आता साफसफाई करायची म्हणजे टाईम लागतोच बराचसा. तर मग मी काय म्हटलं, पहिले हे सगळं आवरलं ना मग चांगलं मस्त फ्रेश वगैरे होईल. तर सकाळी फक्त पाणी पिले, बदाम खाले आणि ज्यूस सकाळी आज केलाच नाही, कारण उठायला उशीर झाला आणि दोन दिवस झाले वर्कआउट पण करत नाही. कारण काय होतं माहिती आहे का, व्यायाम करताना ना धाप लागती, म्हणजे नाकात आहे ना एकदम झिंझिण्या होतात आणि दम लागतो ना असा सर्दीमुळे, आणि खोकला पण लागतो, कोरड पडते घशात. त्यामुळं मग मध्ये दोन दिवस नव्हतं केलं, एक दिवस करायला गेले तर असं झालं. परत काल नाही केला, आज पण नाही केला, झोपून घेतलं. काल रात्रभर तर झोपच नाही आली, काय झालं काय माहिती. काल काढा घेतला, खोकल्याला बरं आहे बरं का, पण ना सर्दी जास्त आहे, खोकला थांबलाय बऱ्यापैकी, उबळ येते थोडीफार. आता त्याचं कसं जावर भर आहे तोपर्यंत काय खोकला जात नाही, ते तर आपल्याला माहितीच आहे. पण असंच काय होतं, सारखं धरून धरून बसलं का मला असं वाटतं का हा. पण आपलं म्हटलं आवरून घ्यावं जरा, कामात मनही केलं ना किंवा असते. आणि गोळ्या पण संपलेल्या आहेत, तर सवय लागली ना का किती उशीर झाला ना तरी घेतोच आम्ही. आणि रोदू पण म्हणतो आई ज्यूस कधी घ्यायचा. तर बघा झालाय बारीक. आता याच्यात पाणी ओतते मी आणि अजून एकदा बारीक करून घेते. तर झालाय रेडी.
हा, तेच चाललंय डमरू वाजवायचं काम. काय इथं पहा. हा बघा असं झालंय. आता काय करते, पिणार का तू? मला दे म्हणती, पित तर नाही. फक्त पिऊ नको आता. पी. आता लिंबू नाही पिळत त्याच्यात, कारण सर्दी खोकला आहे अगोदरच, तर नको लिंबू, तर असंच पिते. आणि हा कसा आंबट नाही, जास्त तुरटच जास्त लागतो, पण आंबा ते लिंबू वगैरे पिळलं ना का मग जरा छान टेस्ट येते, पण नकोच. कढीपत्ता पण मी म्हणते टाकन टाकन, पण माझ्या लक्षातच राहत नाही. कढीपत्ता, आवळा, लिंबू. झालं का पिऊ? चला घेते पिऊ.
तर ज्यूस घेतल्यावरती मी पण चपाती आणि बटाट्याची भाजी केली होती ना, त्याचाच नाश्ता केला. एक चपाती आणि भाजी खाल्ली. आणि गॅसवरती ना सगळं तो रँक आहे ना, तिथल्या सगळ्या म्हणजे जी भांडी होती ना छोटी मोठी, ती सगळी बाहेर नेऊन ठेवली. आणि सगळीकडून पाणी मारून ठेवलं होतं. निरमा पावडरचं नाही का, निरमा पावडरचं नाही, सॉरी, ह्याच साबणाचं पाणी केलं होतं आणि हेच मारलं होतं चौकून. गॅसला पण, गॅसवर पण टाकलं होतं म्हणजे, आणि किचन वाट्यावरती आणि वरती भिंतीत ना त्या स्टाईलवरती त्याच्यावर पण टाकलं होतं, फरशांवरती वगैरे. म्हणजे मग कसं जरा भिजलं ना पाच एक मिनटं तरी मग जरा पटकन डाग निघतात ना. आता काय झालं होतं, मध्ये दोन तीन दिवस आहे ना मी किचनकडं म्हणजे किचनकडं म्हणण्यापेक्षा असं गॅसकडं माझं एवढं लक्षच नव्हतं. स्वयंपाक करून फक्त वरच्यावर पुसायची आणि असं व्यवस्थित पुसलंच जात नव्हतं. एवढं पण काही खराब नव्हता झाला, पण मग आपलं कसं आपण म्हणतो एखादी गोष्ट डोळ्यात सलत होती, तर हा गॅस माझ्या असा डोळ्यात सलत होता. तर म्हणून मग मी आज एकदम त्याला चकाचक केलं आणि तो चमकला, त्याच्यामुळे मग माझं तोंड पण चमकलं. म्हणजे कसं ना, आपल्याला एखादी गोष्ट व्यवस्थित आपल्या मनासारखी झालं मग कोणाला पण बरंच वाटतं. तसं मग मला आज वाटत होतं. आणि काम करताना मी विसरून पण गेले होते की मला सर्दी खोकला आहे किंवा बरं नव्हतं वाटत एवढा दिवस. मग मी काय केलं, चांगलं पहिलं पाणी मारलेलंच होतं. स्प्रे माझा नेमकी तो होता ना, तो हरवला होता, नाहीतर ना बरोबर त्या स्प्रेने जमतं सगळीकडून पाणी मारायला, पण हातानेच मारलं होतं मी. आणि परत व्यवस्थित असं घासून घेतलं.
आणि घासून घेतल्यावरती लगेच पाण्याने पण लगेच धुतलं ना, मग कसं ते साबणाचे डाग नाही राहत ना. मी काय करते, एक एक रॅक आपला घासला का लगेच तो धुवून टाकते, कारण मग सुकल्यावरती असं म्हणजे त्याचे डाग राहतात साबणाचे ना, तर मग सगळं एकदम नाही घासून घेत, सारखं पाणी पाणी मारीत राहते सगळीकडे, म्हणजे जेणेकरून व्हाईट व्हाईट ते असे डाग दिसणार नाही असं. आणि आता मी एवढं स्पीडमध्ये केलंय, इथं काय पाच मिनिटात माझं होतंय, पण तसं रिअलमध्ये नाही होत. असं रिअलमध्ये असतं तर खूप मजा आली असती, पण नाही होत, असा टाइम जातो. आणि कसं आपण एखादी गोष्ट करायला काढली ना असं डीप डीप क्लिनिंग वगैरे जरा जास्त, तर मग त्याला टाइमच जातो हे. आणि मागचं पुढचं आवरलं ना, मागं एखादा जर डाग दिसला का मग परत माणूस मागं फिरतो, असं होतं. तर खिडकी वगैरे ते पण मी चांगलं पुसून घेतलं, तसं काही एवढे डाग वगैरे नाही पडत, कारण मी गॅस असा शक्यतो पुढंच घेते फोडणी वगैरे देताना. आणि तेल तर माझं एवढं नसतंच, तळीव पदार्थ पण तुम्ही पाहताच, त्याच्यामुळं काय असले खराब झालेलं नसते. बघा कशी स्टाईलवरती अशी एकदम मस्त चमकली ना. मग खाली वरचं पहिलं काम करून घेतलं, मग खाली आल्यावरती ओटा वगैरे चांगला परत घासून वगैरे घेतला. आणि सईची मध्ये मध्ये लुडबुड चालूच होती. आणि हे काम असतानाच मग परत कचऱ्याची गाडी पण आली ती, मग असं मध्ये काय डिस्टर्ब झाला का खरंच लय असा राग येतो, पण असं कचरा गेला त्याचा पण आनंद असतो. तर मग अख्खा किचन वाटा मी मस्त एकदम क्लीन केला आणि लगो हात म्हटलं चला लगेच भांडी पण घासून घेतली, म्हणजे मग परत टेन्शन नाही. आणि ती रॅकवरची आहेत ना भांडी, ती बाहेर जाऊन मी घासणार आहे उन्हामध्ये. तर ही आपली सकाळची स्वयंपाकाची भांडी आहेत, तर तीच माझं चाललंय घासायचं काम. आणि सईचं पण मध्ये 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 तिच्यासोबत पण माझं बोलणं चाललं होतं. आता कसं भांडी वगैरे झालं जरा फ्रेश वाटतं. आणि मी सगळी भांडी इथंच ठेवते किचनवरती, तुम्हाला माहिती आहे, आणि सुकल्यावरतीच लावून टाकते. भांडी झाली, बाहेरची पण भांडी घासली, तर बघा कसं चकाचक दिसतंय ना. आणि दुपारचा परत स्वयंपाक करायचा होता, ही सकाळची भांडी अजून लावली नाहीये. इथं बघा भाकर केली, राजम्याचं कालवण ते केलं पातळ, बटाट्याची भाजी पण आहे सकाळची, आणि भात लावलेला आहे. हे आले होते, हे बसले होते रूममध्ये, आणि सई गेली शेजारी. बघा भाकर माझी झाली, एक अगोदर केली, ही दुसरी. आणि मग मी पण मस्त आंघोळ वगैरे केली, पण जरा तोंड पडलेलं दिसतंय. <laughs> तर बघा माझं ताट रेडी, आता मी जेवून घेणार आहे, कारण दीड वाजले होते. आणि सई शेजारी होती त्या भाभींकडं, तर तिला आवाज देत होते मी की सई चल जेवायला, जेवायला चल. पण त्या बोलल्या होत्या की मी तुला चॉकलेट देणार आहे, तर त्यांनी चॉकलेट दिलं नव्हतं, त्याच्यामुळे मग ती नाराज होती आणि म्हटली मी चॉकलेट घेतल्याशिवाय येणार नाही आहे. तर म्हटलं मग जाऊ दे ये नंतर. तर मला म्हटली मी येणार नाही, मी येणार नाही. तिचा पण झोपायचा टायमिंग झाला होता आणि मला तर जाम भूक लागली होती. म्हटलं जाऊ दे तिचं, आपण आता जेवून घेते मी. मग ती आलीच नाही शेवटी, मग मी जेवून घेतलं, कारण मला गोळ्या पण घ्यायच्या होत्या.
तर चला या तुम्ही पण जेवायला. आणि छान झाली ती भाजी बरं का, मस्त सिम्पलच केली होती. आणि मग नंतर सई आली, तिला जेवण वगैरे भरवलं, झोपवलं तिला. आणि मी पण जरा वेळ पडले होते मोबाईल पाहत. आणि रुदू आला होता, चार वाजले होते. आणि हे माझं किती दिवसाचं काम राहिलं होतं रखडलेलं. कारण आहे ना, कधी मी तुम्हाला पाच सहा दिवसापूर्वीच म्हटले होते की मला पाच सहा दिवसापूर्वीच हे काम करायचं होतं. हे सगळं साफ वगैरे करून ठेवलं मी, पेपर पण त्याच्यात टाकून वगैरे ठेवले होते. पण आज करीन उद्या करीन म्हणता म्हणता हे असंच राहिलेलं. इथं पोर्चमध्येच हे गोणी ना, त्याच्यातच कांदे असायचे. तर लागन तसं मग पोरांना सांगायची दोन कांदे घेऊन या, तीन कांदे घेऊन या. पण कसं लोक हात आपल्या हातापाशी असलं काही किचनच्या खालीच असते, ट्रॉली नाही. त्यामुळं मग आता मी कांदे आणि दोन राशी करत होते. वरती जरा असे मीडियम किंवा छोटे असे मध्ये, आणि सगळ्यात खाली मोठे मोठे असे, म्हणजे कसं मध्ये खायला वगैरे जर लागला आपल्याला ना तर छोटे छोटे लगेच काढता येतात ह्या हिशोबाने. आणि मी नेहमी असंच करत असते, दोनच राशी करून ठेवते, छोटे आणि मोठे, बरे पडतात आपल्याला वेळेला पटकन असं. तर ऋदू आलतात पण तो तिथंच लगेच खेळायला लागला. मला बघत होता काम करताना, तर त्याला म्हटलं कपडे चेंज कर, पण कायच नाही आई मी खेळतो ना सायकल, मी खेळतो ना. म्हटलं बरं ठीक आहे खेळ जरा वेळ, कारण नंतर अभ्यासच करायचा होता त्याला. आणि उन्हाला जरा बरं वाटत होतं, घरात एवढी थंडी वाजत होती ना, म्हणून मी कॅप घातलेली आणि स्वेटर धुतलेलं होतं, ते काय अजून वाळलेलं नव्हतं. मग ते मागच होतं, आहे जर्किंग एक अजून, पण नाही घातलं. मी म्हटलं कसं परत हे काम करताना धुळीने वगैरे खराब होतं ना, तर त्यामुळं. आणि हे जे कांदा बटाट्याचं आहे ना स्टँड, हे लग्नात दिलेलं आहे माझ्या आईने, स्टीलचं आहे पण एकदम छान आहे बरं का. म्हणजे आपण काय म्हणतो असं म्हणजे तकलादून आहे, कडक आहे एकदम आणि क्वालिटी असं त्यामुळं. तर आणि लसूण पण बघा, लसणाची जोडी पण आहे ना कट करून ठेवायची होती मला, कारण लसूण पण संपलेला होता त्याच्यातला. तर मला ना असं आपण कसं कत्तीने व्यवस्थित कट करता येतो, पण ह्या सुरीने ना मला व्यवस्थित जमत नाही ते कट करायला. तर मग मी काय करते, ती सुरी आहे ना तीच आपली कत्तीसारखी अशी धरते आणि त्यानेच कट करते. आणि आलं ना, आलं मी फ्रीजमध्ये नाही ठेवत बरं का, आणि या फ्रीजमध्ये ठेवायचं पण नाही. आलं मी असं याच्यातच ठेवते, कांदा लसूण बटाटे याच्यातच असतं, कारण म्हणतात असं फ्रीजमध्ये ठेवायचं नसतं, कारण मला माहीत नाहीये पण ऐकलंय म्हणून मग मी त्याच्यात ठेवत असते. तर मग इथं मी लगेच ना लसूण पण काठून घेते, कारण कसं हाताला असलं का जरा बरं पडतं. आणि जे काठलेलं जे आहे ना मग ते संध्याकाळी आपल्याला <laughs> जाळायला होईल, त्याच्यामुळं मग मी म्हटलं चला लगेच लगो हात घेऊया ते पण काठून. आणि ऋदूला मी एवढी बडबड करत होते की कपडे चेंज कर, कपडे चेंज कर, पण तो काय माझा ऐकत नव्हता. म्हटलं मग जाऊ दे, आई खेळू दे ना, आई खेळू दे ना, असंच चाललं होतं त्याचं. म्हटलं बरं ठीक आहे खेळ. आणि ना कसं काय काय बघा लाईट जरा कमी जास्तच होत होती, मध्ये मध्ये अंधार येत होता बघा, मध्येच उजेड येतोय, मध्येच अंधार येतोय.
पण मी आपला असंच मोबाईल ट्रायपॉडला लावला होता, नंतर मी लक्ष पण दिलं नाही. पण ते I think आपण असं हसलं हललो ना जराशी हालचाल वगैरे झाली की लाईटिंगमध्ये जरा फरक पडतोय. आता मी व्हिडिओ वगैरे काढते ना, त्याच्यामुळे मग मला लय वेळा अनुभव आलाय की आपण थोडंसं हालचाल जरी केली ना तरी पण लगेच फरक पडतो, लगेच अंधार उजेड असं होत असते. आणि तरी पण आता सव्वा चार का साडेचार वाजले होते, मी जरा उन्हालाच बसले होते. निम्मं ऊन येते निम्मं नाही येत असं आहे. मग हे पण काम आवरलं आणि पाणी पण आलं होतं, मग पाणी पण भरलं मी, मागचा ओटा वगैरे व्यवस्थित धुतला. आणि बघा ऋतूचं कसं चाललंय मध्ये मध्ये, ओटा वगैरे धुवून घेतला का. आणि एवढी थंडी पण वाजत होती ना, मग म्हटलं पुढं झाडांना वगैरे पाणी पण टाकलं होतं. आणि आज भरपूर वेळ पाणी होतं, बराच वेळ पाणी होतं आणि सगळं माझं भरून वगैरे झालं. परत ती सकाळची भांडी होती ना, ती पण मस्त किचनवरती लावली वगैरे. आणि लावायची वेळी पण लई मला असं हे म्हणजे घासायला काय नाही वाटत, पण लावायचं म्हटलं की लई कंटाळा येतो. आणि कपड्यांच्या बाबतीत पण तसंच आहे, मी कपडे धुते पण किती, वाळायला घालायला पण नाही, पण सुकलेले कपड्यांच्या घड्या घालायचं म्हटलं ना का नको नको होतो मला, म्हणजे कंटाळाच येतो का माहीत कोणाला, पण बऱ्याच जणांना असं होतं. तर पाणी भरून झाल्यावर गावात जायचं होतं.
चला मी चालले गावात. नेमकी मीठ आहे ना थोडंसंच राहिलंय, म्हटलं परत उद्या नको प्रॉब्लेम. हा आणि ही पण आली सई. हिला म्हटलं होतं घरी थांब, पण फार एवढी रडत होती. <laughs> हा माझी आई, तुझीच आई. म्हटलं चला जाऊन यावं किराणा घेऊन, थोडं साबण पण आणायचेत. गाडी आली का रे? बघा रोजूच्या शाळेच्या पुढंच लगेच हे दुकान झालंय नवीन किराणा मालाचं, त्याच्यामुळे काही एवढं टेन्शन नाही. सई बोट धर, बोट धर. श्री माऊली कृपा किराणा, याचीच पूजा होती त्या दिवशी. तर चला. काय नाही इथं नाही.
तर गावातून आल्यावरती मुलांना जेवण दिलं. त्यांना होता दुपारचा भात पण होता आणि भाजी चपाती होती, भाकरी त्यांनी ती खाली. आणि मी आता संध्याकाळचं जेवण स्किप केले, दूध घेते किंवा काहीतरी असं एकदम लाईट मुरमुरे वगैरे असंच असतं किंवा फुटाणे वगैरे असं. आता मगाशी मी थोडे फुटाणे खाले आणि आता पाच सहा दिवस झाले जेवण करत नाही ना संध्याकाळचं, तर भूक पण नाही लागत. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा तरी आज व्हिडिओ बनवलाय मी, <laughs> सवय झाली ना, बरं नसलं तरी असं वाटतं व्हिडिओ हवा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.